कर्मचाऱ्यानं केलेल्या कामाची पावती निरोप समारंभात मिळते. नवाळे. नोकरीचा पहिला दिवस व पहिला पगार आणि पहिली बदली विसरता येत नाही. नोकरी कोणत्या क्षेत्रात करतो यापेक्षा आयुष्यात नोकरीचा पहिला दिवस आणि पहिला पगार आणि पहिली बदली विसरत नाही. त्या कर्मचाऱ्यानं केलेल्या कामाची पावती त्याच्या बदलीच्या निरोप समारंभात मिळते. नोकरीत असताना असं काम करा की त्या गावातील प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये घर केलं पाहिजे, असं प्रतिपादन देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी विकास नवाळे यांनी केलं आहे. देवळाली प्रवरा नगरपालिकेचे प्रतिनियुक्तीवर असलेले सुदर्शन जवक यांची श्रीगोंदा नगरपालिकेत कार्यालयीन अधीक्षक पदावर तर लेखापाल कपिल भावसार यांची जळगाव जिल्ह्यातील एरंडोल नगरपालिकेत कार्यालयीन अधीक्षक नानासाहेब टिक्कल यांची इगतपुरी नगरपालिकेत बदली झाल्यानं निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. लेखापाल म्हणून स्वप्नील फंड, अग्निशमन विभाग प्रमुख गोपाल भोर हे नव्यानं बदलून आल्यानं त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी मुख्याधिकारी विकास नवाळे म्हणाले की, चांगलं काम केलं तर सर्वांचं प्रेम मिळतं. अधिकाऱ्यांचे कर्मचाऱ्यावर प्रेम असावं लागतं. अधिकारी ज्यांना काम सांगतात त्या कर्मचाऱ्याकडून कामाची अपेक्षा असते. कर्मचारीच विकास करू शकतात. शंभर कामगारांनी एकत्र येऊन टाकलेलं पाऊल म्हणजे विकास, असं नवाळे यांनी सांगितलं. यावेळी सारंधर टिक्कल, अरुण कदम, राजेंद्र कदम, सुदर्शन जवक, गोरख भांगरे, राजेंद्र पोकळे, राजेंद्र थिगळे, रोहित पंडित, सुदाम कडू, नागेश भालेकर, विजय साठे, दीपक भूमकर, ज्ञानेश्वर सरोदे, अमोल कांबळे, बाळासाहेब चव्हाण, बंडू आढाव, सुनील खाटीक आदी जण उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील गोसावी तर आभार प्रदर्शन उदय इंगळे यांनी केलं. S R B news साठी राजेंद्र उंडे, राहुरी.
व्यक्त करतो. त्याचबरोबर श्री गोपाळ भोर साहेब यांचं सर्व देवळाली नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने स्वागत करतो. मुळात <clears throat> बदली हा क्षण कुणासाठी पण भावनिक असतो, कारण जवळपास चार पाच वर्ष आपण जिथं काम केलेलं असतं की नगर परिषद असेल, एका झटक्यात एका आदेशाने बदलून जायचं असेल तर प्रत्येकाला वेदना होतात. आपण ज्यावेळेस एखाद्या ठिकाणी नोकरी करत असतो तर ज्या दिवशी आपली बदली होते त्या दिवशी आपण गेला त्या अगोदरचा जो कार्यकाळ असतो तो सगळा पट आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. आपण तो सगळा पट आठवत असतो आणि आपण नेमकं काय केलं याची खरी जाणीव किंवा काय गमावलं याची खरी जाणीव आपल्याला त्या दिवशी होत असते. आणि हा क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात येतोय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे भावसार साहेब आणि टिक्कल साहेब यांच्या बाबतीत ती गोष्ट अशी आहे का ही त्यांची पहिली नगरपालिका होती आणि त्यांच्या आयुष्यातली ही पहिली बदली आहे. आणि मला असं वाटतं की ही हा आयुष्यात महत्वाचा क्षण आहे ज्यावेळेस आपण पहिल्या ठिकाणी काम केलंय, पहिली नगरपालिका केली आणि पहिली बदली ज्यावेळेस आपण घेतो, आता त्यांना ती अजून जाणवलेलं नाहीये की आपलं बदली झाली म्हणजे नेमकं काय झालं. ज्या दिवशी ते इथून जातील त्या दिवशी त्यांना तुमच्या सगळ्यांची उणीव भासेल आणि मग त्यांना ते लक्षात येईल की आपण काय गमावलेलं आहे. परंतु ज्या दिवशी बदली झाली, भावसार साहेबांचा मला फोन आला. मी माझ्या माहितीप्रमाणे शिर्डीला मुख्यमंत्री साहेबांचा कार्यक्रम होता, तिकडे गेलेलो होतो आणि त्यांचा मला फोन आला की साहेब बदली झाली म्हणे. कुठं झाली? म्हणजे एरंडोलला झाली. <laughs> आता त्यांची जायची इच्छा नव्हती, ते बरेचसे नाराज झालेले होते, खूप विचार करत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्यांना स्विमिंगला जायला फोन केला. म्हणजे एरंडोलचे कर्मचारी आहेत तिथं, अं, ज्याला मी स्विमिंगला घेऊन जातो त्याची माझ्या आधी बदली होऊन जाते. तेव्हा पण ते पंचबुद्धे साहेब होते, ते आम्ही दररोज स्विमिंगला जायचो आणि दीड वर्षामध्ये त्यांची बदली होऊन गेली. तर अर्थात ते माझ्या अजूनही संपर्कात आहे. सांगायचं असं होतं की त्यांचा फोन आला आणि म्हणे एरंडोलला झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता मी त्यांना फोन केला, चला म्हटलं जायचं आपल्याला स्विमिंगला, येत आहे ना? हो म्हणे सर येतो, पण मी रात्रभर झोपलोच नाही म्हणे. म्हटलं काय झालं म्हणे सर फार विचार करत होतो म्हणजे रात्रभर झोपच नाही आली. मग मी त्यांना समजून सांगितलं की एरंडोल इतकी वाईट पोस्टिंग नाही की तुम्ही इतका रात्रभर विचार करावा. आणि त्याचं आपले कर्मचारी आले, आता तुमची गाठभेट होईलच, त्यांना तुम्ही विचारू शकता. त्यांनी खूप चांगलं काम केलं. जवक साहेब तुमच्याबद्दल विशेषत्वानं मला सांगायचंय. मी पहिलं माझा अनुभव सांगतो की आमच्या पदोन्नतीची फाईल आता त्यांच्याकडूनच पुढे गेली निवडीला. ते पदोन्नतीचं सगळं कामकाज जवक साहेबांनी बघितलं आणि जेवढे सीओ त्या प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्व्ह होते त्या प्रत्येक सीओचा मला फोन यायचा की त्यांना विचार कुठपर्यंत आले, काय चाललंय, म्हणजे ते सुद्धा स्वतः पण विचारायचे आणि मला पण क्रॉस चेक करून घ्यायचे माझ्याकडून. तर मी बऱ्याच वेळेस फोन केला, पण असं काही झालं नाही की जवक साहेबांनी व्यवस्थित रिप्लाय दिला नाही किंवा काही फोन उचलला नाही. ते कंटिन्यू जे काही घडतंय ते मला कंटिन्यू सांगत राहायचे. आणि ज्यावेळेस फाईल आमची वरती गेली त्यावेळेस सुद्धा त्यांनी मला फोन करून सांगितलं की सर फाईल गेली म्हणे तुमची. म्हणजे इतकंच नाही, म्हणजे तुमच्याबद्दल मला हे गोष्ट जाणीवपूर्वक सांगायची आहे. मी हा माझा एकट्याचा अनुभव नाही, आमचे सगळे सीओ तुमच्याबद्दल आम्हाला सांगतात. सगळ्या ग्रुपवरती सुद्धा चर्चा होते की सुदर्शन जवक यांच्यामुळेच आपली फाईल मार्गी लागली. असा एकदम हक्काचा कर्मचारी आम्हाला डीएमए मध्ये होता. दुसरी गोष्ट की म्हणजे ते आपले कुठे गेले ते बरं, ते त्यांनी सांगितलेले प्रसंग जवक साहेब मला सुद्धा माहित आहे, परंतु सांगण्याचं असं की हे जे सगळे कर्मचारी आज जमले हे किंवा तुमच्याविषयी बोलताय तर हे तुमच्यावरचं प्रेम आहे त्यांचं. आणि मला असं वाटतं की असे क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात ज्यावेळेस येतात तर ते क्षण फक्त ते भावनाशील नसतात, तर ते प्रेरणा देणारे क्षण असतात. मला असं वाटतं की हे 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 क्षण जे असतात ते आपल्याला कार्यप्रवण करत असतात, पुढच्या ठिकाणी अजून चांगल्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं काम करण्याची प्रेरणा देत असतात. तुम्ही खरोखर खूप चांगलं काम केलं. इथला प्रत्येक कर्मचारी, मग तो शिपाई असो, तो क्लास फोरचा सफाई कर्मचारी असो, तो क्लास थ्रीचा कर्मचारी असो किंवा सीओ साहेबांपर्यंत असो, सगळे तुमच्याबद्दल चांगलंच सांगतात. त्यांनी खूप चांगलं काम केलं. मी देवळाली नगरपालिकेच्या वतीनं तुमचे आभार व्यक्त करतो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.